नमस्कार शेतकरी मित्रांनो, अंडे उबवणी यंत्र हा एक गावरान कोंबडी पालनसाठी चांगला पर्याय उपलब्ध आहे. याचं कारण म्हणजे आपण ज्या गावरानी कोंबड्या पाळतो त्यांचे आपल्याकडे जर 10, 5, 20 असे अंडे जमा होत असतील तर आपण ते 2 ते 3 दिवसाचे किंवा 4 दिवसाचे ताजे अंडे जमा करून आणि हॅचरीमध्ये टाकून द्यायचे आणि त्यावरती आजची तारीख टाकून द्यायची. म्हणजे ज्यावेळेस अंडे निघतील साधारणतः 1 ते 18 दिवसामध्ये अंडे हे निर्मिती त्याच्यामधले निर्मिती होते आणि 18 ते 21 दिवसामध्ये अंडे फुटून जातात आणि त्यातून पिल्ले बाहेर पडतात. तर आपल्याकडे साधारणतः दर 15-20 दिवसानंतर जर अंडे उपलब्ध झाले तर मित्रांनो आपल्याला गावरान कोंबडी पालन करण्यामध्ये अजून हातभार लागेल. गावरान कोंबडी पालन करण्यामध्ये अजून तुम्हाला हातभार लागेल. तर मित्रांनो, तुम्हाला जर हॅचरी बनवायची असेल तर आमच्याकडे ती तुम्हाला मिळेल. तसेच हॅचरी रिपेरिंगसुद्धा आमच्याकडे करून मिळेल. तरी ज्या बांधवांना कुक्कुटपालनविषयी काही माहिती लागली किंवा गावरान कोंबडीचे पिल्ले किंवा अंड्यांवरील कोंबडी लागली तर ती मित्रांनो आमच्याकडे शांतिश्याम फार्म, देवळी, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव हा आमचा ॲड्रेस आहे. मित्रांनो, अंडे उबवणी यंत्राबद्दल सांगायचं म्हणजे आपण जे कोंबडी खालील अंडे आणतो तर ते अंडे व्यवस्थित कापडाने पुसून स्वच्छ करून आणि मगच हॅचरीमध्ये ठेवायचे आणि त्यानंतर त्याला सकाळी एकदा आणि संध्याकाळी एकदा फिरवत राहायचं आहे. फिरवत राहायचं आहे म्हणजे अंड्यावरती एक साईडला ओ आणि एक साईडला गुणाकारची फुली करून द्यायची. सकाळी गुणाकारची फुली वरती ठेवायची, परत संध्याकाळी गुणाकारची फुली खाली करायची, दुसऱ्या दिवशी सकाळी गुणाकारची फुली वरती करायची. असं फक्त एकदा आपल्याला वर आणि खाली करायचं आहे अंडा. असं सकाळ आणि संध्याकाळी असं 2 वेळेस करायचं आहे, जेणेकरून अंड्यामधला जो पिवळं आणि जे मधलं सफेद पाणी असतं ते एका ठिकाणी चिपकून राहत नाही आणि त्यामध्ये पिल्ले निर्मिती होण्याची क्रिया झपाट्याने वाढत असते. म्हणून अंडे दिवसातून 2 वेळा हलवावं लागतं. असं 1 ते 18 दिवसपर्यंत हलवायचे. 18 ते 22 दिवसपर्यंत मध्ये तुम्हाला फिरवायचं नाही आहे. त्यामध्ये मग पिल्ले स्वतःहून त्या अंड्यांना तडा देऊन आणि अंड्यातून पिल्लं बाहेर पडतात. तर मित्रांनो, अशा विषय आहे. आणि यानंतर तुम्ही त्याला पहिल्या दिवसा जे पिल्लं निघालं त्याला मरेकची लस देणे गरजेचं आहे, म्हणजेच तुमच्या पिल्लं सशक्त सदृढ राहतात. त्यानंतर मग लसोटा गंबोरा हे क्रमाने तुम्हाला लसीकरण करायचे. तर याविषयी जर तुम्हाला काही माहिती लागली तर आम्ही तुम्हाला नक्कीच व्हॉट्सअपला पाठवू शकतो. तर मित्रांनो, तुम्हाला जर गावरान कोंबडी पालन तुम्ही आमच्या फार्मला नक्कीच व्हिजिट करा. आपल्या फार्मला व्हिजिट फी लागते. याचं कारण म्हणजे आम्हाला काही कामं सोडून तुमच्यासाठी फार्मवर थांबावं लागतं आणि तुम्हाला वेळ द्यावा लागतो, त्यामुळे आम्ही व्हिजिट फी ठेवलेली असते. तरी मित्रांनो, तुम्हाला हॅचरी बनवायची असेल तर आमच्याकडे बनवून मिळेल व तुमच्याकडे जर आधीपासून हॅचरी असेल तर त्याची माहिती किंवा रिपेरिंगची सुद्धा आमच्याकडे सुविधा उपलब्ध आहे.
तरी मित्रांनो, आमच्याकडे गावरान कोंबडीचे अंडे, अंड्यावरील गावरान कोंबडी व तसेच पिल्ले मिळतील. तसेच मटणसाठी मोठे कोंबडेसुद्धा विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तरी बांधवांनो, आम्ही नक्कीच संपर्क साधा किंवा आमच्यामध्ये जर तुम्हाला बिझनेस पार्टनर व्हायचे असेल तर तसेसुद्धा आमच्याकडे सुविधा उपलब्ध आहे. आम्ही अनेक फार्मरांशी बिझनेस कॉन्टॅक्ट व बिझनेस कॉन्टॅक्ट फार्मिंग केलेले आहे. तरी असो, धन्यवाद. पुढील व्हिडिओमध्ये लवकरच भेटू. नमस्कार.